नमस्कार शिक्षक बांधवांनो, मी राजू सिंह तौर, आरटेक एज्युकेशनमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. शिक्षक मित्र हो, आता शिक्षकांच्या बदल्या होत असून तीन संवर्गाची माहिती पूर्ण झालेली आहे आणि यानंतर जे काही रिक्त यादीत जागा आहेत त्यावर आता संवर्ग चारमध्ये शिक्षक अर्ज भरत आहेत. त्यांना मदतीसाठी हा व्हिडिओ असून आपल्याला या पोर्टलच्या माध्यमातून आपल्या या बदली पोर्टलमध्ये लॉग इन केल्यानंतर आपला प्राधान्यक्रम कसा भरायचा, आपल्या तीस शाळा कशा भरायच्या, या सविस्तर अशा संवर्ग चारसाठी ही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिलेली आहे. या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा. शिक्षक मित्र हो, आपण लॉग इन केल्यानंतर या तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्ही बघू शकता की या अर्जाची प जी काही स्टेप आहे त्या कशा पूर्ण झालेल्या आहे. त्याच्या बाजूच्या ज्याला ठिकाणी जे काही डॅशबोर्ड आहे त्याच्या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर इंटर डिस्ट्रिक्ट याला आणि इंट्रा डिस्ट्रिक्ट याला या दोन्हीपैकी आपल्याला जे क्लिक करायचं आहे ते इंट्रा डिस्ट्रिक्टला, तर आपण याला क्लिक करणार आहोत. याला क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता खाली ॲप्लिकेशन फॉर्म आहे. याला क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की व्ह्यू ॲप्लिकेशन म्हणून दिलेलं आहे. Your profile is accepted, तुम्ही बदलीपात्र आहात. व्ह्यू ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही बघू शकता की याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचे जे काही डिटेल आहे, तुमची तुमच्या वैयक्तिक जी शालार्थ I D असतील, तुमचा संवर्ग असेल, तुमचा जो काही नाव असेल, त्यानंतर तुमच्या शाळेचा युडायस असेल, ते सगळं त्या ठिकाणी दिसेल. याच्या खाली गेल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील. Your detail in incomplete आहे, कारण तुम्हाला वन युनिटमध्ये एकल युनिटमध्ये तुम्ही अर्ज भरणार आहात का, किंवा नसाल तर त्याला नो करा आणि भरणार असाल तर येस करा. आता जे पती पत्नी संवर्ग म्हणजे काही एक युनिटमधून भरणार आहे त्यांनी भरायचा आहे आणि इतरांनी नो करायचं आहे. ज्यांना आपल्याला डायरेक्ट अर्ज भरायचा आहे संवर्गाचा अर्ज त्यांनी नो म्हणायचं आहे. आणि या ठिकाणी ऑप्शन दिलेले पाहिजे, I want transfer and stated order to priority to considered my teacher on request. आता मला ही बदली हवी आहे आणि म्हणून मी याला क्लिक करणार. आणि ज्याला बदली नको आहे, ब ज्याला प्रशासकीयमध्ये बदली ज जर खो बसला किंवा इतरांनी मागितली तरच माझी बदली होईल, पण या ठिकाणी ऑप्शनला या क्लिक करू नका, कारण की या ठिकाणी विस्थापित राऊंडमध्ये तुम्ही जाणार आहात. त्यासाठी I want ट्रान्सफरला आपण क्लिक करणार आहोत. याला क्लिक केल्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी जे काही आपला जो काही प्राधान्यक्रम भरायचा आहे या ठिकाणी ॲड प्रेफरन्सेस म्हणून याला आपण क्लिक करणार आहोत. याच्यामध्ये काय आहे की तुम्हाला हव्या असलेल्या शाळा तुम्ही निवडल्या असतील, त्यांचे you dash number काढून ठेवले असतील, या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी तालुका निवडायचा आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला तीस शाळा त्या ठिकाणी निवडून घ्यायची आहे. मग आता या ठिकाणी तालुका निवडला, तालुका निवडल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणचं शाळेत जी काही घ्यायची तिचं you dash number तुम्हाला टाकून ती सेव्ह करू शकता. या ठिकाणी सिलेक्ट तालुका करा. सिलेक्ट तालुका केल्यानंतर तुमचा जो पाहिजे तो तालुका तुम्ही निवडा त्या ठिकाणी आणि तुम्हाला हवा तो तालुका निवडल्यानंतर त्या ठिकाणाहून तुम्हाला त्याच्यानंतर जी काही शाळा तुम्हाला ॲड करायची, ज्या शाळेत तुम्हाला प्राधान्यक्रम भरायचा आहे, त्याला तुम्ही क्लिक करायचा. बाजूला या ठिकाणी तुम्हाला शाळाचे ऑप्शन दिसतील तालुका सिलेक्ट केल्यावर, परंतु तुम्हाला हे जर तालुक्यामध्ये जी शाळा जर सिलेक्ट डायरेक्ट करायची असेल एक एक नाव वाचण्यापेक्षा, तर तुम्ही त्या ठिकाणी डायरेक्ट you dash number टाका आणि you dash number टाकून त्या शाळेचा तुम्ही त्या ठिकाणी शोधू शकता आणि मग लवकरच ती शाळा तुम्हाला लगेच वरती दिसून जाईल. काय आहे की इतरांना म्हणजे मदतीसाठीच्या माध्यमातून जे आहे तर तुम्ही जी शाळा निवडणार आहात तर you dash नंबरनंतर तुम्ही त्याला सिलेक्ट करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणचं नंतर ऑप्शन दिसणार आहे की सँक्शन पोस्ट किती आहे, त्यानंतर वर्किंग पोस्ट किती आहे, करंट क्लिअर पोस्ट किती आहे आणि मग त्या त्याच्यानंतर एलिजिबल पोस्ट किती आहे, या सगळ्या गोष्टीचं या ठिकाणी तुम्हाला माहिती होणार आहे वॅकन्सीची. याला आपण आता या शाळेला आपण ॲड करणार आहोत. ॲड केल्यानंतर तुम्हाला त्याचा प्राधान्यक्रम असा दिसेल. यानंतर तुमची शाळा त्या ठिकाणी ॲड झालेली आहे. आता या यामध्ये ॲड झाल्यानंतर तुम्हाला तुम्हाला हव्या त्या म किंवा तुम्ही प्रत्येक वेळेस तुम्हाला असं वाटलं की दुसऱ्या तालुक्याची आता जागा भरायची, तर तुम्ही परत पुन्हा वरती जाऊन त्याची तालुक्याची जी काही म नाव आहे तर तालुक्याचं नाव चेंज करून त्या ठिकाणी जे काही शाळा सिलेक्ट शाळा करायची त्या ठिकाणी आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो प्र प्रेफरन्स आहे तुम्ही जो निवडलेला तर त्याला तुम्ही सेव्ह करून ठेवायचं आहे प्रत्येक वेळेस, कारण की तुम्ही सेव्ह नाही केला तर ती शाळा त्या ठिकाणी सेव्ह तुम्हाला दिसणार नाही. आता सेव्ह केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी सेव्ह झालेली म्हणून ती दिसेल. आता त्यानंतर याच पद्धतीनं दुसऱ्या तालुक्यातल्या शाळा किंवा इतर शाळा तुम्ही त्या ठिकाणी घ्यायच्या आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणाहून पुन्हा शाळा तुमच्या निवडायच्या आहे. याला निवडल्यानंतर तुम्हाला दुसरा तालुका जर निवडला तर पुन्हा दुसरा तालुका निवडू शकता तुम्ही आणि त्याच्यातून तुम्हाला जी दुसरी शाळा जर पाहिजे असेल तर ती you dash टाकून तुम्ही त्या ठिकाणी निवडू शकता किंवा त्या नावानुसार तुम्ही ती शाळा सिलेक्ट करू शकता. पहा, परंतु अनेक ता तालुक्यातल्या अनेक शाळा असल्यामुळे ते सर्च करण्यापेक्षा किंवा एका नावाची शाळा असू शकतात, आपल्याला यू डॅशवरून सर्च करून त्या ठिकाणी पुन्हा दुसरा प्राधान्यक्रम आपण त्या ठिकाणी देणार आहोत. आपल्याला हवी की नाही हवी ती पोस्ट त्या ठिकाणी ती शाळा पाहिजे की नाही त्याला त्या ठिकाणी आपण ॲड करू शकतो. ॲड केल्यानंतर तुम्ही खाली ऑप्शन जे आहे तर सेव्ह म्हणून, तर त्या सेव्हला आपण क्लिक करणार आहोत, या ठिकाणी सेव्ह म्हणणार आहोत तरच ती सेव्ह होणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला पुढचं जर इतर शाळाचा जो प्राधान्यक्रम आहे तोही त्या ठिकाणाहून तुम्ही भरू शकता. तुम्हाला हव्या त्या शाळा निवडू शकता आणि निवडलेल्या शाळा तुम्हाला तुम्ही त्या बदलूही शकता. किंवा आता या ठिकाणी हे जे ॲरो दिसायला आहे याच्यामुळे तुम्ही तो तुमचं खाली खाली तुम्ही तो नंबर ती शाळा खाली घेऊ शकता आणि या बाजूला जर तुम्ही क्लिक केलं या बाणाला तर याला तुम्ही तोच प्राधान्यक्रम ही शाळा तुम्हाला वर घेऊ शकता. जितक्या वेळा तुम्ही क्लिक करणार तितक्या वेळा ती वरती वरती जाणार आहे शाळा आणि जितक्या वेळ ती खाली खाली घेणार तितक्या वेळ ती खाली खाली तुमचा प्राधान्यक्रम तुम्हाला शाळेचा प्राधान्यक्रम बदलता येईल. त्यानंतर तुम्हाला आता हे ऑप्शन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सबमिट म्हणून ठेवायचं आहे, कारण you need to fill minimum तीन प्रेफरन्स, तीस प्रेफरन्स तुम्हाला कमीत कमी तीस शाळा निवडायच्या आहेत. त्या ठिकाणी तीस शाळा निवडल्यानंतरच तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्ही अशा प्रकारच्या तीस शाळा निवडू शकता. तीस शाळा निवडल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी आता सबमिट करणार आहोत आपण आणि सबमिट केल्यानंतर तुम्हाला पुढील ऑप्शन दिसेल. या ठिकाणी तुम्हाला एक ओ टी पी येईल, ओ टी पी तुम्हाला सेंड म्हणायचा आहे, तो ओ टी पी त्या ठिकाणी टाकायचा आहे. आता या ठिकाणी ओ टी पी टाकला म्हणजे तुमचं सबमिट झाला असं काही नाही आहे, पुन्हा त्याला एकदा तुम्हाला पुनश्च सबमिट करावं लागतात. ॲक्शन परफॉर्म सक्सेसफुली या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे.
पण आता याच्यानंतर काय आहे की तुम्हाला ही प्रक्रिया केल्यानंतर तुमचा अर्ज भरला आहे, भरल्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज सेव्ह झालेला आहे, सबमिट झालेला आहे आणि हे सबमिट केल्यानंतर तुम्हाला पुढील बाबीकडे एक लक्ष द्यायचं आहे. तुम्ही इंट्रा डिस्ट्रिक्टला पुन्हा क्लिक करून तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे तुमचा तर तो तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. बघितल्यानंतर तुम्ही तो ॲप्लिकेशन फॉर्म बघू शकता. बघितल्यानंतर बाजूला जे डाउनलोड ऑप्शन आहे तेही बघू शकता. तुमचा अर्ज कसा भरला आहे, शाळाचा प्राधान्यक्रम कसा आहे या ठिकाणी तुम्ही हे करू शकता. आणि असं वाटलं तुम्हाला विड्रॉ करायचा आहे मला फॉर्म, तर पुन्हा विड्रॉ करू शकता आणि पुन्हा त्या शाळेचा प्राधान्यक्रम बदलून सबमिट त्या ठिकाणी करू शकता. आणि यू जोपर्यंत तुम्ही या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं की बदली पोर्टल बंद व्हायच्या अगोदर तुम्ही विड्रॉल केलेला फॉर्म पुन्हा सबमिट करायचा आहे, नाहीतर तो सबमिट होणार नाही. आप या ठिकाणी जर नवीन असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.